नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्ह वुमन चॅनलवरती मी सविता पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्हाला पालकची जुडी दाखवत आहे मी. अशी फ्रेश पालक दिसली की खरंच वाटतं की तिचे काय बनवू आणि काय नाही. तसंच माझंही झालेलं आहे. मी आता माझ्याकडे सुद्धा आधी पालकाची रस्साभाजी केली तर खायला थोडेसे न नको म्हणतात बरेच जण, म्हणजे मुलांना तर ते आवडत नाही. आम्ही एक दोघांसाठी वेगळी भाजी कुठं करायची, त्यासाठी पालकाचे वेगवेगळे आपण उपयोग करतो, प पराठे वगैरे नेहमीच करत असतो. आता तसेच उपयोग म्हणजे पराठ्यासाठी फक्त एकाच पद्धतीनं करायचे असं काही नाही. आता कुठलंही पीठ असू द्या तुमच्याकडे, ज्वारी, गहू, बाजरी, तांदूळ कोणतंही पीठ असेल तर आता तुम्ही पराठे करू शकता. आता खूप सोपी पद्धत आहे. आता मी हे तुम्हाला कुकरमध्ये तांदळाचं पिठामध्ये मी आता हे पालक शिजवून मी त्यात ॲड केलेलं आहे. आणि पा हिरवागार पालक राहण्यासाठी सुद्धा मी टिप्स सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे मी पालकाचे पराठे केलेले आहेत. हे कणकीच्या पिठामध्ये पालक ॲड करून मसाला घालून थोडंसं ती हिरवी मिरची घालून पराठे. आता ही बाजरीच्या पिठामध्ये पालक घालून ह्याची भाकरी बनवलेली आहे. आणि अजून एक तिसरा त्याच्या पुढं जाऊन एक दुसरा ऑप्शन असतो की आपल्याला बेसन वगैरे ॲड करून ह्याचा पराठा पण बनवता येतो, दह्याबरोबर तो खूप छान लागतो. आता तुम्हाला हे सर्व मी पदार्थ दाखवलेले आहे. तुम्ही जे म्हणजे हे पालकापासून बनणार, ह्याच्यापेक्षा आणखी जास्त बनतात. मी व्हिडिओ फार मोठा होतो म्हणून मी थोडेसे दाखवत आहे. आता मी ह्या तांदळाच्या पिठामध्ये बघा, आता ही पालक मी प्युरी करून घातलेली होती आणि त्याची उखड काढून घेतलेली आहे आता तांदळाच्या पिठाची. आता तुम्ही या पिठाची म्हणाल तर तुम्ही मीठ घालून भाकरी पण बनवू शकता, तांदळाची भाकरीसुद्धा उखड काढून बनवता येते. आता हे पालक घालूनसुद्धा बनवता येते. आता मी भाकरी न बनवता मी ह्याची कुरडई बनवणार आहे. आता पापडसुद्धा बनवता तुम्ही तांदळाच्या पिठामध्ये ॲड करून तुम्ही आता उकड काढून घेतली म्हणजे आपण खिचे पापड वगैरे नेहमी बनवतो त्याच पद्धतीनं आता हे मळून पण घ्यायचं. हाताला खूप पोळतं त्यामुळे मी कॅरीबॅगमध्ये घालून घेतले. आणि कुकरमध्ये उकळून पाणी घ्यायचं आणि सिट्टी यायच्या वेळेपर्यंत कुकर थोडासा गरम ठेवायचा आणि गॅस बंद करून द्यायचा. चांगली वाफ बसली जाते. पातेल्यामध्ये वाफ बसवता येत नसेल तुम्हाला तर या पद्धतीनं करा, कुकरमध्ये खूप चांगली वाफ बसते आणि एकही गुठळी राहत नाही पिठामध्ये. खूप छान अगदी मऊसूर मऊसूत पीठ तयार होतं आपलं. आता हे असंच मी पीठ बघा, आता मी किचन ओट्यावरती असं मळून घेतलेलं आहे खूप छान असं. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर मळण्यासाठी पण एक दहा पंधरा मिनिटात पीठ आपलं तयार होतं. आता काय करायचं, एक सोऱ्या घ्यायचा याला आपण. चा थोडंसं कोमट पीठ राहतंच ह्याच्यामध्ये, एकदम थंड पण करायचं नाही. पापड करायचं असेल तर याच्या गोळ्या करून घ्यायच्या. आणि आता मी सोऱ्यामध्ये भरून बघा, आता मी आता ह्याची कुरडईची मोठी म्हणजे अशी मोठी चाळणी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये प्लेट, आणि ह्याच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आणि कुरडया टाकून घ्यायच्या. अगदी दोन दिवसात कुरडया खूप चांगल्या वाळतात आणि वर्षभर काही वर्ष काय दोन वर्षसुद्धा तुमच्या कुरडया टिकणार आहेत, कारण उन्हाळ्यातच हा आयटम बनवता येतो. आपण पापड वगैरे नेहमी बनवू शकतो पण कुरडई उन्हाळ्यातच बनवता येते.
आता ह्याच्यातलं पीठ ह्या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं, असं गरम गरम पीठ, आणि चांगल्या छान अशा कुरडया तुम्हाला हवे त्या आकार घरातच पहिल्यांदा टाकून घ्या, नंतर उन्हात नेऊन वाळायला ठेवल्या तरी चालतंय तुम्हाला. जेवढ्या शक्य आहे तेवढ्या तुम्हाला स्वयंपाक करताना वेळ मिळाला की हा आयटम तुम्ही नक्की बनवत जावा. वर्षभर टिकणारा खूप छान आयटम आहे आणि मी दरवर्षी बनवते. मग म्हणलं आता आपण व्हिडिओसुद्धा बनवावा थोडासा. बघा आता ह्या खूप छान आहे. तर कुठलाही फूड कलर वगैरे घातलेला नाही, हिरवा कलर हा पालकचा चाललेला आहे. आता तो पालक हिरवा कलर राहण्यासाठी थोडीशी काळजी घ्यायची आपण, त्यात एक अर्धा लिंबू ॲड करायचा. आता मी पुढं दाखवते तुम्हाला. आता आता अशी पानं घेतलेली आहेत मी एका जोडीचे छान असे. अर्धी अर्धी जोडी तुम तुम्ही किती पीठ घेणार आहात आणि तुम्हाला किती हिरवा कलर हवा आहे त्यामध्ये, त्यानुसार तुम्ही एक जुडी अर्धा किलो पिठासाठी सुद्धा मी तुमची जुडी बारीक मोठी किती आहे त्यावरही अवलंबून राहतं, पण तुम्ही अंदाजे एक वाटी प्युरी होईल या हिशोबात करून घ्या. अर्धा किलोसाठी एक वाटी प्युरी छान व्यवस्थित कलर पण छान येतो आणि चव पण चांगली येते. आता मी पाणी उकळून घेतलेलं आहे आणि आता मी माझ्याकडची पालकाची जोडी निवडून स्वच्छ ठेवली होती धुवून पण. आता मी तीच जोडी मी आता उकळत्या पाण्यात टाकून हा पूर्ण पालक हा बॉईल करून घ्यायचा आहे. आणि बॉईल करताना त्याच्यामध्ये लिंबू वगैरे ॲड करून आता त्याचा कलर पण नैसर्गिक कसा राहील याची पण मी काळजी घेणार आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बघा पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे सर्व टिप्स तुम्हाला कळत राहतात. लिंबू टाकल्यामुळं माझ्या मते त्या एक पालकाला वेगळा असा तुरट असा चव असते ना, ती चव पण जाते त्याची आणि चांगला स्वाद येतो एक लिंबू टाकल्यामुळं. आणि तुमची पालकाची पानं आहे ना, आहे अशी हिरवी राहतात, म्हणजे त्याचा कलर बदलत नाही. काही वेळेस काळपट होतो, काही जणींचा पांढरट होतो, म्हणजे पिठाचं प्रमाण एक लिंबू अर्धा अर्ध्याला थोडा कमीच टाकायचा, जास्त पण नाही टाकायचा लिंबू. बघा आता, आणि त्यामुळे लिंबूमुळं म्हणतात ना पाण्याचा पी एचसुद्धा आपला मेंटेन राहतो, म्हणजे जे पालकामध्ये आपल्या जे घटक आहेत ते सर्व घटक आपले लिंबूमुळं पण त्यात टिकून राहणार आहेत आपले. आता हे लिंबूचे बिया पडलेले त्या थोड्याशा काढून घेणार आहे मी. आता टा माझ्याकडून पडलेत थोड्या, त्या काढून घेते मी. आणि आता हे झाला आपला प पालक बॉईल झालेलाच आहे. आता आता गॅस बंदच करून घेणार आहे मी. गॅस बंद करून घ्यायचा आणि आहे असा पालक आपल्या दुसऱ्या पा पातेल्यामध्ये काढून घ्यायचा, आपण लगेच काढून घ्यायचा. झाला आहे आता चांगला बॉईल झालेला आहे पालक आपला. आता तो दुसऱ्या पातेल्यामध्ये आपला काढून घ्यायचा, गरम पाण्यातून बाहेर काढायचा आणि चिरून पालक टाकू नका, आहे अशी पानं टाका, म्हणजे काढायला तुम्हाला सोपा जातो. आता हे अशी पानं सगळी काढून घ्यायची दुसऱ्या पातेल्यामध्ये. आणि हिरवा कलर बघा आहे असा राहिलेला आहे याच्यावर, जास्त क खूप जास्त वेळ तुम्ही शिजवत बसला तर हिरवा कलर तुमचा राहणार नाही आहे. असा जो नॅचरली कलर असतो पालकामध्ये तोच राहणार आहे. आणि पालकामध्ये म्हणाल तर व्हिटॅमिन ए, सी आणि त्यामध्ये लोहाचं प्रमाण पण खूप असतं, त्यामुळं केसांसाठी, स्किनसाठी आणि आपल्या पोटातील आजारांसाठी तर पालक अतिशय गुणकारी आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि आठवड्यातून म्हणतात ना, आठवड्यातून एक ते दोन वेळा तर पालकाची भाजी सुकी रस्सा कोणत्या ना कोणत्या पद्धतीने पालक हा खाल्ला पाहिजेच. आता बघा ह्याच्यावरती थंड पाणी टाकून घ्यायचं. असं थंड पाणी टाकल्यानंतर पण ह्याचा कलर टिकण्यासाठी आपल्याला ह्या थंड पाण्याचा मदत होणार आहे. आपल्या पिठामध्ये ॲड केल्यावर सुद्धा पालकाचा कलर बदलणार नाही, म्हणजे आहे असा हिरवा पालक आपला राहणार आहे. हिरवा हिरवा कलर राहण्यासाठी हे वरून थंड पाणी मी टाकून घेतले. आता हे थंड पाण्यातून काढायचं आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकून ह्याची प्युरी करून घ्यायची आपण चांगली. आता मी प्युरी करताना तुम्हाला पराठे करायचे असतील तर तुम्ही तिखट, मीठ, मिरची काय असेल ते तुम्ही ॲड करू शकता. पिठामध्ये करा किंवा या प्युरीमध्ये सुद्धा करू शकताय. तुमच्या पद्धती तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने करा. आता मी कुरवडी बनणार आहे त्यामुळे मी काही नाही असेच फिरवून घेणार आहे, नंतर मीठ ॲड करणार आहे फक्त. बघा मी त्यामध्ये आता बघा पीठ बनवतानाच त्यामध्ये मीठ ॲड केलं होतं, फक्त मीठच घातलं आहे, दुसरं काही घातलेलं नाही. आपली वर्षभर टिकणारी कुरडई तयार झाली. माझे व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा.